नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया ज्वारी मार्केटबद्दल की ज्वारीला काय भाव मिळत आहे. ठीक आहे, ज्वारीला काय भाव मिळतोय तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारची माहिती तुम्हाला मिळत जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला यूट्यूबवर मेसेज येत जातील माझ्या चॅनलचे की मार्केटमध्ये कोण्या पिकाला काय भाव सुरू आहे, आपल्या चॅनलवर नक्कीच माहीत पडेल. ठीक आहे, आज राज्यातील बाजार समितीत सात हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल ज्वारीची आवक झाली आहे. त्यापैकी संकरित ज्वारीचं सर्वाधिक उत्पादन मिळालेले आहे. एक हजार सातशे पन्नास ते पाच हजार एकशे पन्नास रुपये दर मिळाला. मालदांडे ज्वारीच्या दरात आज एकशे वीस रुपयाची घट झाली. हे बघा, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती शेतकऱ्यापर्यंत जे पुढारी लोक आहेत ते पोहोचू देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की बुवा अशा प्रकारची माहिती तुम्हाला कोणी सांगत नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, तर तुम्ही फक्त सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, तुमच्यापर्यंत अशा सर्व प्रकारची माहिती हे पोहोचत राहील. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार आज अठ्ठावीस जून रोजी ज्वारीचा भाव अठराशे एक्कावन्न रुपयांवरून चार हजार शंभर रुपयापर्यंत वाढला. बार्शी, करमाळा, बार्शी वैराग बाजार समित्यांमध्ये सामान्य बाजारीला भाव मिळाला आहे आणि दादर ज्वारी दादर ज्वारीला एकोणीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे चाळीस रुपयेपर्यंत भाव मिळतो दादर ज्वारीला. ठीक आहे, नंतर संकरित जी ज्वारी आहे ते अकोल्याच्या बाजारामध्ये तेवीसशे रुपये आणि जळगावच्या बाजारामध्ये एकतीसशे रुपये आहे. काय म्हटलं? संकरित ज्वारीला बा अकोल्याच्या बाजारात तेवीसशे रुपये आहे आणि जळगावच्या बाजारात एकतीसशे आहे. तर तुम्ही माझ्या माहितीनुसार तरी जळगावच्या बाजारामध्ये विका. आणि वाशिमच्या बाजारात दोन हजार रुपये आणि चंदूर बाजार चंदूर बाजारामध्ये बाजार समितीत एकवीसशे रुपये भाव मिळाला ज्वारीला. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण अशाच प्रकारच्या ज्वारीच्या माहितीसाठी आणि इतर सोयाबीन, कांदा, लसूण, टमाटर सर्व कृषीजन्य कृषीसाठी जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या संदर्भात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती भेटेल. आता सोलापूरच्या बाजारात पस्तीसशे रुपये आहे, पुण्याच्या बाजारामध्ये एकावन्नशे पन्नास रुपये आहे. बीडच्या बाजारात म्हणजे सर्वात जास्त पुण्याच्या ह्याच्यात तुम्हाला भेटेल भाव. बीडच्या बाजारात तेवीसशे त्र्याण्णव रुपये आहे.
ठीक आहे. त्याचबरोबर मोहोळच्या बाजारामध्ये नऊ तीन हजार नऊशे रुपये तीन हजार नऊशे रुपये दराने बांधणी ज्वारीची विक्री झाली. पांढऱ्या ज्वारीला एकवीसशे एक्कावन्न ते बत्तीसशे पन्नास रुपये, तर माजलगाव व किल्ला धारूर बाजारामध्ये समित्यांमध्ये रब्बी ज्वारीला दोन हजार चोवीसशे रुपये म्हणजे चोवीसशे रुपये, तर पैठणच्या बाजारामध्ये एकवीसशे रुपयांना भाव मिळाला. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता ही जी माहिती मी तुम्हाला सांगितली ही माहिती तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्हाला वाचता येईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये एक लिंक आहे, ती लिंक तुम्ही ओपन करून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिंक ओपन करून माहिती वाचू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, आणि तुमच्या इतर मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा कृषी मार्केट आपल्या महाराष्ट्रातील सर्व मा कृषी मार्केटचे भाव माहीत पडतील. रोज जे भाव बदलत राहतात, रोज जे वातावरण बदलते, शेतकऱ्यांसाठीची योजना असतात, त्या योजनांबद्दल महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहते. परंतु दुर्दैव आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना गोष्ट माहीत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच सांगेल, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, ठीक आहे. आणि तुमची अडचण नक्की कमेंटमध्ये विचारा, तुमच्या अडचणीची नक्कीच निराकरण केलं जाईल. जय जवान, जय किसान.